भाग होता तो सोशल मीडियावरती याला याच्याबद्दल कशी कसा प्रतिसाद मिळतोय आणि त्याबद्दल आपल्याला सांगतायत tushar Rupnavar. तुषार, उद्धव ठाकरेंच्या भाषणाच्या नंतर जे Twitter Trend ट्रेंडिंग ट्रेंड्स राहिले होते ते यावेळच्या Devendra Fadhnvis आंच्या भाषणाच्या वेळी कसे वाटले?
सव्वीस तारखेला जर आपण प्रसन्न सर बघितले तर सव्वीस तारखेला जो पहिला ट्रेंड होता तो म्हणजे सॅल्यूट फॉर इंडिया. त्यानंतर दोन क्रमांकावरती जे होते ते म्हणजे हॅश udhav Thakhre यांना तब्बल तीन हजार या हिट मिळाल्या होत्या. परंतु आज जर आपण पाहिलं तर ती तिसऱ्या क्रमांकाला परिवर्तन तर होणारच म्हणून आहे. Devendra Fadhnvis यांनी मोठ्या प्रमाणात उद्धव ठाकरेंवर टीका केली, पक्षावर शिवसेनेवर टीका केली, मात्र त्या ठिकाणी भाजप आपल्याला या ठिकाणी कमी पाहायला मिळत नाही. तिसऱ्या क्रमांकावर परिवर्तन तर होणारच, याला तब्बल एक हजार नऊशे आठ हिट आपल्याला मिळताना पाहायला मिळतात.
पण म्हणजे आपण असं म्हणू शकतो का की शिवसेनेपेक्षा भाजपाला ट्रेंडिंगच्या बाबतीत थोडासा अजूनही सेकंड थर्ड नंबर आहे?
हा, आपण जर पाहिलं तर शिवसेनेला तीन हजार हिट मिळाले होते, परंतु त्या तुलनेत फार कमी प्रमाणामध्ये आपल्याला भाजपाला पाहायला मिळतात.
नक्कीच.
फक्त एक हजार नऊशे आठ या ठिकाणी मिळालेले आहेत.
अर्थात हे युद्ध काही इथेच संपणार नाहीये, हे महाभारत सुरूच राहणार आहे वृषाली. त्यामुळे आपल्याला तेवीस एकवीस तारखेपर्यंत मतदानापर्यंत या अशा भाषणांची आता सवय करून घ्यायला हवी. Back to you.
नक्कीच, धन्यवाद सर.